नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज आलेलो आहे पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर या फार्मवर टॉप क्वालिटी बीटलच्या आठ शेळ्या आणि एक ब्रीडर विक्रीसाठी आहे. फार्मचे ओनर आपल्यासोबत आहेत. एक एक करून आपल्याला ते शेळी दाखवतील. तर करूया व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, ही पहिली शेळी पहा. एक एक करून आठ शेळ्या आणि शेवटी ब्रीडर दाखवला जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. ही पहिली शेळी, उंची अडोतीस प्लस, आठ दात, वजन पंचावन्न ते साठ किलोपर्यंत. क्वालिटी आपल्यासमोर, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. आणि यानंतर ही दुसरी शेळी, हिची उंची पण अडोतीस प्लस आहे, आठ दात, वजन पंचावन्न ते साठ किलो. ही दुसरी एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या मित्रांनो. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. आणि यानंतर ही तिसरी शेळी, हिची उंची छत्तीस प्लस आहे, आठ दात, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत. ही तिसरी शेळी, उंची छत्तीस प्लस, आठ दात, पंचेचाळीस ते पन्नास किलो. आणि यानंतर ही चौथी शेळी, हिची उंची छत्तीस इंच, आठ दात, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत. ही चौथी शेळी. आणि यानंतर ही पाचवी शेळी, हिची उंची सदोतीस इंच, आठ दात, वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो. एकदम टॉप क्वालिटी आपल्यासमोर. यानंतर ही पाचवी शेळी, हिची उंची सदोतीस इंच, आठ दात, वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो. सदोतीस उंची, आठ दात, चाळीस ते पंचेचाळीस. यानंतर ही सहावी शेळी, सहावी, हिची उंची छत्तीस, आठ दात, चाळीस ते पंचेचाळीस किलो. आणि यानंतर ही ही सातवी शेळी, उंची पस्तीस, सहा दात, तीस ते पस्तीस किलो वजन. टॉप क्वालिटी आपल्यासमोर. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे मित्रांनो. आणि यानंतर हा ब्रीडर पहा, सिंबा नावाचा, उंची त्रेचाळीस, सहा दात, वजन पासष्ट ते सत्तर किलोपर्यंत. जबरदस्त क्वालिटीमध्ये ब्रीडर आहे. त्रेचाळीस उंची, सहा दात, वजन पासष्ट ते सत्तर किलो. सिंबा पाहू शकताय, दात एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे ब्रीडर मित्रांनो.
तर पूर्ण लॉट कोणी खरेदी करणार असाल तर शंभर किलोमीटरपर्यंत वाहतूक सुविधा मोफत दिली जाईल. ही फार्मची गाडी आहे. रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा Satara, Patil goat farm. Mobile number सत्तर तीस चोपन्न डबल झिरो अठ्ठावन्न. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. मित्रांनो, एक एक करून आठ शेळ्या आणि एक बोकड आपल्याला दाखवलेला आहे सरांनी. अजून काय सांगाल सर?
नमस्कार, मी प्रकाश पाटील, पाटील गोट फार्म रेठरे बुद्रुकचा ऑनर. आपल्याकडं टॉप क्वालिटीच्या शेळ्या अशा क्वालिटीमध्ये भेटतील. अजून ह्याच्यापेक्षा क्वालिटी पाहिजे असेल तरी भेटेल. तुम्ही संपर्क साधा, माल भेटला जाईल.
मित्रांनो, संपर्क नक्की करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे सरांचा खाली. धन्यवाद.